नमस्कार, गुड मॉर्निंग. Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि झाले आता लवकर उठले होते, सकाळी 6 वाजता उठले होते आज, त्यामुळे लवकर सर्व पटापट आवरले. देवपूजा वगैरे झालेली आहे, बघू शकता. आणि पहिले इथून सुरुवात असतो कामाची, त्याच्यानंतर किचन वगैरे सर्व झालेलं आहे. जेवण फक्त बनवायचं आहे. जेवण म्हणजे भात वगैरे झालेलं आहे, दूध वगैरे तापून पण झालेलं आहे, बाकीची कामं ओकेमध्ये झालेले आहेत. आणि किचनचे काय व्हिडिओ मी अपलोड केले आहेत तुम्हाला. तर दाजींना दूध, वेलची दूध दिलेलं आहे, आता मी पण घेणार आहे कोरा चहा. तर या सर्वांनी तुम्ही पण चहा घ्यायला. आणि हा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. पाऊस पडल्यामुळे सर्व रौंदळ झाले बघा, इकडे पाणी साचले सर्व गोठ्यात. आणि तिकडे माझे कपडे वगैरे सर्व झालेले आहेत. कामं आज लवकर आवरलीत, कारण का जरा जास्त टायमिंग द्यायचं आहे आपल्याला यूट्यूबला, त्यामुळे. आणि इकडे बघा मस्त निसर्ग आमचा एक नंबर आहे, कारण का मागेच आमचा वावर आहे, त्यामुळे निसर्ग एक नंबर. इकडे कॉलेज आहे RIT, आणि तिकडे बसलाय आमचा स्वामी, शांत बसलाय. दाजींचं चाललंय चहा घ्यायचं, हे दूध घ्यायचं, दूध वेलची दूध. ते पण आत्ता उठलेत, उशिरा उठलेत, कारण का त्यांना काय असं काम वगैरे सांगितले नाही, त्यामुळे निवांत असते त्यांचं. आणि मी पण आता घेणार आहे कोरा चहा. तर या सर्वांनी चहा घ्यायला आणि आपल्या लाईव्ह व्हिडिओ ब्लॉग येतीलच. तर हा होता मिनी ब्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला मिनी ब्लॉग नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या याच्यापेक्षा मोठे ब्लॉग येतील, पण सुरुवात आहे छोट्या मिनी ब्लॉगपासून. तर कसा वाटला मिनी ब्लॉग नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला तर भेटू नेक्स्ट लाईव्ह ब्लॉग किंवा शॉर्ट व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ काय अपलोड करेनच, पण लाईव्हमध्ये भेटू आपण. चला तर धन्यवाद सर्वांना, गुड मॉर्निंग आणि have a nice day. तर हा गुड मॉर्निंग आपला ब्लॉग आहे, मिनी ब्लॉग. तर चला बाय, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.